अंतापूर. संघर्षातून यशाकडे प्रतीक साळवे यांची प्रेरणादायी वाटचाल. नाशिक जिल्ह्यातील एका लहानशा गावात अंतापूर येथे संजय साळवे यांनी आपल्या कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी संघर्षाची वाट धरली. कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी त्यांनी सिन्नर गाठले, जिथे त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. 1995 साली सिन्नर MIDCमध्ये अवघ्या 30 रुपये रोजंदारीवर काम करत त्यांनी आपल्या मुलाच्या भविष्याची पायाभरणी केली. हातावर फोड आले, अंगावर चटके पडले, पण मुलाच्या शिक्षणाशी तडजोड कधीच केली नाही. त्यांच्या मुलानेही म्हणजेच प्रतीकने आपल्या बापाने आयुष्यभर केलेल्या कष्टाची जाण ठेवत सतत आपल्या हृदयात तेवत ठेवत यशाला गवसणी घालण्यासाठी खूणगाठ बांधली आणि वडिलांनी बघितलेले स्वप्न त्यांच्या डोळ्यादेखत पूर्ण करून दाखवले. प्रतीक संजय साळवे यांनी आपले प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत घेतले, तर माध्यमिक शिक्षण महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय सिन्नर येथे पूर्ण केले. आर्थिक परिस्थिती खडतर असली तरी वडिलांनी शिक्षण कधीही अडथळा येऊ दिला नाही. GMD college Sinnar येथून त्यांनी पदवी घेतली. शिक्षणासोबत मेहनतीचेच महत्त्व जाणून त्यांनी वनरक्षक पदासाठी अर्ज केला आणि आपल्या जिद्दीच्या जोरावर निवडही मिळवली. चिखलदरा येथे कठोर प्रशिक्षण पूर्ण करून प्रतीक यांनी ठाणे येथील मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक कार्यालयात रुजू होण्याचा मान मिळवला. ही वाटचाल सोपी नव्हती. वडिलांच्या कष्टाचा वसा घेऊन प्रतीकने कठोर परिश्रम आणि आत्मविश्वासाच्या जोरावर आपले स्वप्न साकार केले. त्यांच्या यशामुळे केवळ कुटुंबच नव्हे, तर संपूर्ण गावाचा अभिमान वाढला. या संघर्षाची परिणिती 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर झाली, जेव्हा संजय साळवे कुटुंबाने आपल्या मूळ गावी अंतापूरला पुन्हा पाय ठेवला. गावकऱ्यांनी जल्लोषात त्यांचे स्वागत केले. हा क्षण फक्त एका कुटुंबाचा नव्हे, तर संपूर्ण गावाचा विजय होता. ही कहाणी संघर्ष, जिद्द आणि कष्टाच्या जोरावर कसे यश मिळवता येते याचे ज्वलंत उदाहरण आहे. प्रेरणादायी वाटचालीची ही कथा नव्या पिढीसाठी दिशादर्शक ठरेल. प्रखर न्यूजसाठी अनिल मोहिते, अंतापूर.